मिरजेत मुसळधार पावसाने झोडपले, नाले सफाई झाली नसल्याने घरात पाणी शिरले, नागरिक हैराण. काल मुसळधार पावसाने मिरजेला झोडपले. नाले सफाई न झाल्याने आणि रस्त्यांचं निकृष्ट दर्जाचं काम झाल्याने पावसाचं पाणी साचून नागरी वस्तीमध्ये पाणी शिरून घरामध्ये पाण्याचा पूर आला होता. रस्त्यावर पाणी साचल्याने पाण्यातून मार्ग काढत असताना प्रवाशांना जीवघेणी कसरत करावी लागत होती. आणि यावेळी सामाजिक कार्यकर्ते राज कबाडे यांनी महापालिका प्रशासनाकडे संपर्क साधून तात्काळ नालेसफाई करून घ्यावी मागणी केली आहे. नालेसफाई वेळेत झाली नाही तर भविष्यात मिरज ओढ्यालगत असलेल्या नागरी वस्तीला धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नमस्कार, माझं नाव राज कबाडे. वार्ड क्रमांक 5मध्ये बोलवाड रोड असू दे, फिरजादे प्लॉट असू दे, मंडलेमाळा असू दे, हा वार्ड क्रमांक 5 शेवटच्या टप्प्यात असल्यामुळं पावसाचं येणारं वरनं सगळं पाणी इकडल्या साईडला येते. त्याचप्रमाणे इथं हवे झाल्यापासून इथं जे मोठं पाणी येते त्यामुळं स्वामी समर्थमध्ये पाणी जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये इथं पाणी शिरलेलं आहे. आत्ता रोगराई आहे. वारंवार आम्ही महानगरपालिकेला 2 ते 3 वेळा आत्तापर्यंत अर्ज दिलता की पाऊस मोठा पडायच्या आधी तुम्ही हे काढून घ्या. हे काढून घेतलं असतं तर आता ही परिस्थिती निर्माण झाली नसती. त्यामुळे माझं अजून आज सुरुवात केलेली आहे महानगरपालिकेनं काढायला, पण माझी एवढीच त्यांना सूचना आहे की आत्ताही नुसता अर्ध वरचं वरचं पाणी जाय एवढं काढून न जाता पुढं आता जी घाण आहे ती कोकलेने पूर्ण काढून, आणि हा पूर्ण इथून वडा जात असल्यामुळं त्या वड्याला जाणारं जे पाणी आहे त्या वड्यात जी घाण आहे ती पहिला काढून घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वडा तो कातरत चालला आहे. एक दिवशी असा होईल की वडा कातरत कातरत कोणातरी त्या साईडला असणारी घरं जातील, रोड जाईल. त्याच्या आधी ते संरक्षक भिंत बांधणं, त्याचप्रमाणे पूर्ण रस्त्याचे वारंवार घाण काढून घेणं ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे आणि ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही नम्र विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.